पालघर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून जवळपास 5 वेगवेगळ्या कंपन्यांच्या अतिउच्च दाबाच्या वाहिन्या जात असून यासाठी टॉवर लाईन उभारण्याचे काम जोरात सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जागेत हे काम केले जाणार आहे त्या अनेक शेतकऱ्यांना मात्र कोणतीही पूर्वसूचना देण्यात आली नाही असा आरोप करण्यात येत आहे. तर दिला जाणारा मोबदला देखील तुटपुंज असून प्रत्येक गावाप्रमाणे त्याचा रेट देखील वेगवेगळा आहे. वाडा विक्रमगड तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन शुक्रवारी प्रांत व तहसीलदार कार्यालयावर धडक देत आपल्या विविध मागण्यांचे निवेदन सादर केले.
एवढे शेतकरी बघता मी एकच सांगू इच्छितो, बघा, शेतकऱ्याच्या हृदयामध्ये आग लागली आहे, अन्याय अत्याचाराविरुद्ध हा वणवा लागला आहे. आज पालघर जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, वाडा, पालघर तालुक्यातील प्रचंड संख्येने इथे शेतकरी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. यांच्या जागेमधून उच्च दाब विद्युत लाईनी चाललेली आहे. यांना कोणत्याही प्रकारची नोटीस बजावली गेलेली नाही, कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. हे 2 वर्षापासून चालू आहे आणि हा आज शेतकऱ्यांचा उद्रेक हा वाडा तालुका प्रांत ऑफिसवर येऊन ठेपलेला आहे. तेही 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचा जर आवाज उठवला नाही, dharmvir vichar manch संघटना अध्यक्ष या नात्याने सांगतो, याही मला निवेदन दिलेलं आहे, खूप सारे तक्रारी अर्ज दिलेले आहेत. 15 दिवसाचा आम्ही याच्यात कालावधी दिलेले आहे प्रशासनाला की तुम्ही शेतकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा आवाज ऐका. नाही ऐकला, धर्मवीर संघटना ही रस्त्यावर उतरेल आणि या जिल्ह्यातला जेवढे बाधित शेतकरी आहेत, 10,000 शेतकऱ्यांचा आकडा आहे, हा प्रत्येक शेतकरी घरातून मुलाबाळांसकट येईल, कारण त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याची आहे त्याची जागा चाललेली आहे आणि कोणता मोबदला नाही. किती देणार आहेत मोबदला? झाडं तोडली जातात, त्याचा मोबदला किती भेटणार आहे? कोणताही त्यांना अजून एकही नोटीस बजावलेली नाही आहे. म्हणून हाच उद्रेक वाडा तालुक्याला येऊन ठेपलेला आहे.
सगळ्या शेतकऱ्यांची नेमकी काय अडचण आहे, नेमकी काय गळचेपी केली जाते?
हे बघा, आपण हा भारत देश संविधानाच्या विचाराने चालतो, संविधानाने चालतो, एक देश एक संविधान चालतो. पण ह्या जिल्ह्यामध्ये 2-2 4-4 न्याय चालू आहेत. कलेक्टर मॅडमनी हा आवाज आमचा जनतेचा ऐकला पाहिजे. या गावात दुसरा भाव त्याच विद्युत लाईनीच्या बाधित शेतकऱ्याला आणि विक्रमगडला दुसरा भाव, वाड्याच्या दुसऱ्या कोपऱ्यात दुसरा भाव, हा हे कशासाठी? जी कंपनी चालली त्या कंपनीकडून आमच्यावर अन्याय होतो आणि तुम्ही आमच्या सेवक आहात, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा आवाज उठवला पाहिजे. आज त्याची किती शेती चालली याची तुम्ही नोटीस बजावले का? नाही बजावलेली. त्यांचं काम या GR मध्ये नमूद केलेलं आहे की मनोरा उभारताना त्यांना अर्धा मोबदला दिला पाहिजे, त्याही आम्हाला दाखवा किती शेतकऱ्यांना मनोरा उभारताना अर्धा मोबदला दिलाय. म्हणून हा उद्रेक आज इथे झालेला आहे.
सरकारी अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालंय का या संदर्भात?
हे बघा, इथले सगळे शेतकरी वर्ग आहे, याही एक एक वर्ष झालेले पत्रव्यवहार केलेला आहे. प्रशासनाने कोणताही यांचा आवाज ऐकलेला नाही, कोणीही आवाज ऐकलेला नाही. 4 दिवस dharmvir vichar manch मी स्वतः आमरण उपोषणाला बसलेलो वाडा तहसीलदार 19 तारखेला, तेव्हा फावडा या नावे कंपनी जी आहे विद्युत वाहिनी द्यायला लावले, पण ती नुकसान भरपाईत हा शेतकरी संतुष्ट नाहीये, कुठेतरी त्याला त्याच्यावर अन्याय अत्याचार होतो, म्हणून ते या धर्मवीर संघटनेकडे दाद मागितले. हे तमाम शेतकरी बांधव इथे आहेत, तुम्ही शेतकऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्या.
आपली पुढची भूमिका काय असेल याच्यानंतर?
15 दिवसाची आम्ही मुदत दिलेली आहे. प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांची एक मीटिंग आयोजित करावी, त्यांच्या समस्या काय आहेत व त्या सोडवाव्या. त्याच्यानंतर 15 दिवस उलटून गेल्यानंतर आम्हाला माहिती आहे आचारसंहिता तोंडावर आहे, हा कुठेतरी एक खेळ चालू आहे. आचारसंहिता लागू द्या आणि शेतकऱ्यावर दडपशाही होऊ दे, पण धर्मवीर विचार मंच संघटना आदिवासी समाजासाठी, शेतकऱ्यासाठी हे एक वर्षामध्ये 7 आंदोलनं केलेली आहेत आणि ह्या शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. मी सांगतो प्रशासनाला 15 दिवसाच्या आत योग्य तो निर्णय द्या आणि इथं धर्मवीर विचार मंच संघटना इथे बिराट मोर्चा घेऊन येईल, हजारो शेतकरी घेऊन येईल, जिथपर्यंत त्यांना नाही भेटत नाही एक पण शेतकरी, इथं पण माझी माय माऊली इथून उठणार नाही.
खरं म्हणजे पालघर जिल्ह्यात वाडा व विक्रमगड तालुक्यातील विविध गावांमधून नामांकित कंपनीच्या उच्च दाबाच्या वाहिन्या जात असून अनेक ठिकाणी टॉवर उभारण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. कंपनीने मात्र विविध गावांमध्ये मोबदल्याचे वेगवेगळे दर दिल्याचे लक्षात येताच अनेक लाभार्थ्यांचा हा अन्याय असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यासाठी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी धर्मवीर विचार मंच या संघटनेने शेतकऱ्यांच्या या गळचेपी विरोधात आवाज उठवत उपोषण देखील केले होते. दोन्ही तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आता योग्य मोबदला मिळावा यासाठी व सर्वांना एक न्याय देण्याची मागणी करत वाडा प्रांत कार्यालयावर धडक दिली.
माझे नाव संजय पद्मन भोईर, मुक्काम गुंज, तालुका वाडा, जिल्हा पालघर. आम्ही सर्व पालघर जिल्ह्यातील टॉवरबाधित शेतकरी आहेत आणि शेतकरी बोलल्यानंतर एक नाणं आहे आणि ही लाईन चाललेली आहे ती एक म्हणजे लाईन बाधित शेतकरी आणि टॉवर बाधित शेतकरी हा एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सर्व शेतकरी बाधित आहेत आणि असे असताना आमच्यावर जी पोलिसांचा दबाव किंवा प्रांत साहेबांचा जो दबाव येतो तो पोलिसांचा येतो. आज सकाळी एका शेतकऱ्याच्या लागवडीतून पोकलन नेऊन आणि जबरदस्तीने तिथे काम चालू केलेले आहे. आज जर त्यांना आम्ही सांगितलं काल सोनावणीचा फोन आला तर असं आहे, तर असं असताना आम्ही करायचं काय? तर आम्हाला एकच पर्याय आहे, जर आम्हाला पोलीस शासन किंवा प्रांत साहेब किंवा कलेक्टर साहेब जर निर्णय देत असतील तर आम्ही आत्महत्या करायला तयार आहे आणि तो पण प्रांत साहेबांच्या या कार्यालयाच्या समोर आम्ही येऊन आत्महत्या करू, एवढंच माझं बोलण्याचं म्हणणं आहे.
टॉवरच्या बाबतीत आज आपण शेतकरी म्हणून इथे जमलो. तिसऱ्या वर्षी अदानीची एक लाईन आली, ती पूर्ण झाली, परंतु जी काही वायर जाते आणि जी वायर खाली जी जमीन जात असेल किंवा टॉवर लाईन असेल, हे अति शासनाची माणसं असतील किंवा कॉन्ट्रॅक्टर असतील, समोर येऊन डायरेक्ट ते दुपारच्या वेळेला येणार आणि कोणीही शेतावर नसेल अशा वेळेला ते मार्किंग करून जाणार. गेल्या वर्षी दुसरी उभी झाली, ती अजून तारा खेचलेली नाही. त्या संदर्भात कोणालाही नोटीस नाही, तारा खेचणाऱ्यांना सुद्धा त्या शेतकऱ्याला सुद्धा नोटीस नाही. आत्ता तिसरी आले, एकदा आमची भेट झाली, परंतु त्यांनी मागच्या साधारणतः मे महिन्यामध्ये मार्किंग केली. साधारणतः दीपक मंगेश पाटील आहेत यांच्या शेतात, म्हणजे अशा साधारणतः 10 ठिकाणी मार्किंग केली.
किती जागा जाते साधारण?
जागा जाते साधारणतः टॉवरला 2 गुंठे.
परंतु ह्यांनी प्रथम नाही, नाही, आता जे आले, आता जे नाही, नाही, आधीचे झालेले मी सांगितले, वेगवेगळे लाईनचे, हा आधीचे जे झालेले ते सांगितले.
म्हणजे वेगवेगळ्या लाईनची वेगवेगळे आकार आहे त्यांचा.
तर त्याप्रमाणे असं आहे का तिथे मोबदलाच कोणत्याही प्रकारचा आलेला नाही. आणि गेल्या वर्षी सुद्धा जी लाईन पूर्ण झाली त्याला इथनं पोलीस बंदोबस्ताची पिंजरा गाडी आली गेली. म्हणजे शासनाची किंवा प्रशासनाची सुद्धा जी अरेरावी आहे तर शेतकऱ्याला बोलवून चर्चा करा, त्यांचं काय म्हणणं आहे ते आत्मसात घ्या, विश्वासात घ्या. आणि हे जर होत नसेल तर आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, कारण आजपर्यंत ही तिसरी लाईन चालू आहे, आम्हाला न्याय मिळालेला नाही आणि कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना मिळालेली नाही.
आणि तुमचं जेव्हा तिथे जेव्हा काम चालतंय तेव्हा तुमचे जे काही शेतपिकं असतील किंवा इतर जे तुमचं इदल असेल किंवा जे खरीप रब्बी जे हे आहे त्याचं पण काही नुकसान वगैरे होतंय का तेव्हा?
त्याचं नुकसान हे लोक देत नाहीत, कॉन्ट्रॅक्टर देत नाहीत. आणि दुसरी गोष्ट अशी, आता गेल्या वर्षीची एक लाईन झाली, उभी झाली, अजून खेचलेली नाही, परंतु एक BS Gharat sir आहेत, बाळू शिरू घरत सर आहेत, रिटायर सर आहेत, त्यांना त्याची जागा द्यायचीच नव्हती, कारण त्यांची जागा फक्त तेवढी 10-15 गुंठेच होती, त्यांना ती द्यायची नव्हती. सगळ्यांच्या टॉवर घेऊन झाल्याच्या नंतर त्यांना प्रांत साहेबांचा फोन आला का तुम्ही देता की नाही पिंजरा पाठवू. म्हणजे काय यांच्या काय कोणाच्या घरची जागा आहे का काय?
पण
तुम्ही जर मला दुसरं असं सांगायचं सर का समजा बाबा टॉवरवाले असतील आणि प्रांत साहेब अध्यक्ष त्या कमिटीचे, मग ज्यांची जमीन आहे, आमच्या जमिनी आहेत, मग आमच्या जमिनीतले तालुक्यातले 4 प्रतिनिधी घेतले पाहिजेत त्या कमिटीवर आणि त्यांच्या समोर काही निर्णय व्हायला पाहिजेत. म्हणजे शेतकऱ्याला कोणताही प्राधान्य न करता त्यांच्या मानेवर बंदूक ठेवायची आणि गप बसा सांगायचं तर हे चालणार नाही.
ग्रामपंचायत पातळीला काही कारवाई केली जाते का असं?
ग्रामपंचायत पातळीवर ते परमिशन घेत नाही, अर्ज देत आहेत का आम्ही तुमच्या गावातून लाईन नेत आहोत, हे चुकीचं आहे ना. शेतकऱ्याचंच परमिशन घेतलं पाहिजे, शेतकऱ्याला नोटीस दिली पाहिजे, त्या गावच्या सगळ्या शेतकऱ्यांना विचारलं पाहिजे का ह्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे. तिसऱ्या वर्षी आम्ही कोर्टात सुद्धा गेलो, स्टे सुद्धा आला, परंतु त्यांनी 8 दिवसामध्ये स्टे उठवला. म्हणजे ह्या बाबी ज्या आहेत ते अन्यायकारक आहेत सर्व पैसे देऊन घेऊन.